भाई एवढं धुणं चार पाच बादल्या इतकं जीवावर येतं ना रोजचं धुणं नुसतं एवढं निघत आणि नुसतं काम करू करू जीवावर येत. अजून स्वयंपाक बाकी आहे. या आई नाही ना हेच नाही बाई, अजिबात नाही. आई तर एवढंच आहे, हातात काम घेणार नाही, फक्त भाजीपाला घेऊन बसतील. आणि ही पोरगी तर मोबाईल घेऊन बसते ना, एवढं टेन्शन येतं ना पोरीला मोबाईल शिवाय काहीच सुचत नाही. काय मम्मीला काय हातला हातभार लावू लागावं का काही का काही, हा अजिबात नाही. खुशाल आजी जवळ जाऊन बसते, मोबाईल पाहत बसती. ए पोरी अगं जाय फरशी बिरशी पोचता बाप येईन ना घरामध्ये आता, वय ना. कमसे कम ते दुधाची बादली तर आण, कमसे कम ते जाय ना दुधाची बादली तर ते आणून. अजून ते दोन कपडे वाळत घालायचे राहिले तुझ्या बापाची. हा तर नुसतं मोबाईलच पाहत बसायचं. ते आजीजवळ आजीजवळ काय गाडीला काही, हा काही खाऊ देते काही का पैसे बिशे देते ते सासूबाई माझी? तुला काहीतरी वाटायला पाहिजे पुरी. हा आणि काय आई तुम्हाला कळलं पाहिजे काहीतरी. हा केव्हाच्या भाजी घेऊन बसल्या, दुपार झाली ना.
काय दुपार झाली मग मी करू काय काम? तू काय काम करते? चार कपडे धुतले नाही तर रुबाब करते काय माझ्या?
तुमच्या त्या चार पाच पोरी ना त्यांनाही सांगायचं थोडंफार.
मग चार पाच पुरी मग लहान लहान आहे, त्यांना शाळा अभ्यास क्लास राहतो. तुझं काम आहे सगळं काम करायचं. काय काम केलं सकाळपासून तू?
मला तेवढ्यासाठी तर करून आणली नाही, तेवढ्यासाठीच करून आणली नाही.
आणि मग कशासाठी आणलं? काय खायसाठी आणलं काय? काम कर दाना दाना.
हा मग हे काय चार कपडे चार वळण धुणं राहत रोजचं.
आणि मग धुतलं तर काय लोकांचे नाही आणले तू, आपले घरचेच होते, लोकांचे आणले का?
मग अहो पण सांगायचं आपल्या पोरींना बी थोडाफार हातभार लावू लागा तुमच्या भाऊ जायला काही.
मग नाही करणार, तुला करावं लागेल ते काम सगळं. तुला त्याच्यासाठी माहेरी गेल्यावर आम्ही बाई आम्ही बाई लावून घेऊ करू.
आणि मी माहेरी गेलीवर तेव्हा बरोबर करताय का? तेव्हा बाई लावताय का?
हा तू आल नाही नोकरानी मग तू मस्त मालकीन लग्न करून आणली, कर दाना दाना काम.
हाय ना. मग आता बाई ठेवायला काय मी नोकरा नाही का मग घरामध्ये आणलेली? होय का? फरशी बिरशी पूज जाय निघ बरं. आणि तुम्ही भाजी गवारची भाजी निवडली ना आणि फ्रीज मध्ये व्यवस्थित ठेवा, ते फ्रीज साफ करा काहीतरी.
हा हा मी मी नाही करणार ते काम तुझं आहे. माझं बसल्या बसल्या काम करणार आहे मी. दळण गोळण भाजी पाला निवडून लसूण बिसून सोलून हे काम माझं आहे. बाकी सगळं तू करायचं, मी नाही करणार काम. मी माझ्या पोराला सांगाल
मी त्या छोट्याला क्लासला सोडायला जाऊ का या पोरीला सोड शाळेत सोडायला जाऊ का मग नेमकं कपडे धुऊ का भांडे घासू का स्वयंपाक करू, मी काय काय करायचं?
जाय ना मग, तुझं काम तू कर, सगळं तूच तूच कर, सगळं तूच कर.
परत क्लासला सोडा घ्यायला जावं लागत, पोरांना सोडायला जावं लागत.
तुला लसूण सोलायचं तरी माहिती आहे का? तुला भाजी निवडायचं माहिती आहे का? मीच जाते सगळं करते, भाजी आणते मार्केट मधून निवडून बिवडून ठेवते, आई ती फोडणी देते गॅसवर.
हा मग ते आता फोडणी देऊन टाका, मी आयती देते ना ती फोडणी, भाजीची फोडणी द्या तुम्ही.
हा नाही देणार मी, तुलाच करावं लागेल सगळं काम. तुला काय कशासाठी खायला नाही करून आणलं, कामाला करून आणलं.
हा बरोबर, मी नोकरी.
दिसायला बोलायला तर लई चमक छिल्ली दिसती, मग बोलायला एक नंबर आहे.
हा तुम्हालाच पटली होती ना, मला नव्हतं माहिती तुमच्या एवढ्या पाच सहा पोरी घरात येऊन बसणार आहे म्हणून.
आहे माझ्या पुरी.
मग हाय माया पोरी पोरींचं म्हणजे लोकांची काय हे का?
हम्म माझ्या ना पुरी नाही काम करणार, त्या काय कामाजोग्या नाही, लहान लहान आहे अजून.
लय लहान लहान आहे त्या, दूध पिताय अशा बाटलीनं चालल्या त्या.
हा बाटली ना मग माझ्यासाठी बारीकच आहे, त्या नाही काम करणार, तुलाच करावं लागेल सगळं काम.
मी लय मोठी चालली.
मग मग अर्धी निर्धी वयाची झाली ना, कर ना काम दाना दाना. तब्येत बिब्येत तर मग चांगली आहे, एवढं काम दाना दाना केलं तर थोडी तब्येत हालेल ना तुझी.
तुम्हाला तुम्ही तर बोलूच देणार नाही.
हा नाही बोलून देणार मी, बोलून नाही देणार,
हा तुम्ही बोलूच देणार नाही. हा ती भाजी टाकसाल, मी चालली त्या पोराला क्लासला घ्यायला.
नाही टाकणार मी, मी नाही टाकणार. लवकर येईन कर पटकन.
तुमच्या लेकरं काय बोललं ना मी सांगल माझं काही करत नाही म्हणून.
हा मी सांगते ना माझ्या लेकाला, मी सांगते ना.
मी पण सांगते ना आईन ते काही करते नाही म्हणून. मग
भाऊ तुझं ऐकतो का माझं ऐकतो माझा लेक?
बघू ना मग, बघूनच घेऊ.
हा पाय तू.
हो बघूनच घेऊ.
हम्म.
हा. इथं बसले काय तुम्ही? हा इथं बसले?
हम्म. मग आता कुठं बसायचं?
मग एखादा गडा ठेवा बरं कामाला. बा माझं लय वणवण होती, भाजीपाला दूध हे ते क्लासला आणणं सोडणं, शाळेत पोरांना सोडणं, धुणं एवढं निघतं ना कमसे कम चार वाळण्या धुणं धुणं निघावं लागत, चार बादल्या धुणं निघत.
अरे ती म्हातारी आपली म्हातारी माणूस आहे ती, जाऊ दे थोडं.
तुमची आई ना म्हणत होते अजून का म्हणे केव्हाचे म्हणे मी आहे ना मी माझ्या लेकाला आले का सांगते म्हणे.
हां हां. हम्म.
हा तुझं ऐकतो का माझं ऐकतो म्हणे. मग मी काय करायचं?
आता तिच्या मा तिच्या अं, मनसमाधानासाठी म्हणावं लागतं हो. मग आपलं चालू दे, चालू द्यायचं, आपलं चालून द्यायचं. हो ना.
वाटलं पाहिजे तुम्हाला पण काहीतरी.
काय आता काय काय करायचं काय म-
बरं एखादा गडी असेल तर बघा त्याला फोन लावा बरं पहिले तुम्ही कामाला.
गडी कशाला आपल्याला? नाही नाही, गाडी नको आपण, गाडी नको. होऊ दे जेव्हा व्हायचं तेव्हा होऊ दे, चालू दे काम.
नाही माझ्याकडून होत नाही काम, अजिबात काम होत नाही माझ्याकडून आता. मला काहीच नका सांगू तुम्ही.
नाही नाही, थोडे दिवस थोडे दिवस कर, मग पाहू आपण काहीतरी. ते जातील त्या.
अजून अहो थोडे दिवस दिवस करता करता वीस वर्ष निघून गेले, वीस.
मग आता त्या म्हातारीला सांगू काम करायला.
तो गडा होता ना आपला, तो काय म्हणता तो तो आपला काय म्हणतो तो ते नाही का तो तुम्ही फोन लावला होता मागच्या वर्षी, त्याला फोन लावा बरं, त्याला काम आहे का बघा बरं, विचारून घ्या त्याला.
कोणता? हां. ते- नाही नाही, कशाला त्या गाड्या बिड्या काय नको, आपण एखादी बाई ठेवू, बाई पाहतो एखादी बाई.
नाही नाही बाई ठेवायचीच नाही मला.
नाही नाही, बाई एक गडी.
नाही नाही
अरे गडे तर काय गडे, तो माणूस काय काम करणार नाही तुला, काय मदत करणार नाही तो गडी. तो गडी तुला काय मदत करणार नाही, तुला झाडू लागणार आहे तू.
काय करणार म्हणजे? पहिली गोष्ट म्हणजे माझा भाजीपाला, दूध, त्याच्यानंतर पोरांना शाळेत सोडणं, क्लासला सोडणं, आणणं, सगळ्या गोष्टी तो माणूस करेल.
अरे
म्हणजे माझं बाहेर दगदग नाही होणार.
हे हे बघ हे बघ, तू त्या त्या पोराला सोडायला जात नाही शाळेत तू, यात आता दू दूध आणि भाजी घेऊन यायचं ना.
तिथून भाजी अहो मी मी दोन पोळ्या जरी केल्या ना घरातल्या, नुसतं पोळ्या जरी केल्या ना तर त्या माणसाकडून मी धुणं धुवून वाटलंच मी धुणं धुवल,
मग आता तो कसा काय धुणं धुईल तो, काय बोल.
मी धुवल.
हा धुणं तो तू धुणार, पण तो काय करणार दुसरं मग?
हा मी पोळ्या धुणं कराल आणि त्या गडाकडून सगळं काम करून घेत जाईल.
नाही नाही, तो गाडी बिडी नको, आपण ती बाई बाई पाहू एखादी आणि त्या बाईला काम सांगू काय त्यात, आम्ही त्या बाईला पाहू.
बाई नाही नाही बाईला फोन लावायचंच नाही, त्या गडाला फोन लावा तुम्ही.
बाईला हं. तो तो गडी नको, गडी आपल्याला काय गरज आहे गडीची?
मी तुम्हाला काय म्हणते, त्या गड्याला फोन लावा पहिले तुम्ही. बाई लावायचीच नाहीये मला. बाई घरात मला माहिती आहे तुमची सवय कशी आहे म्हणून.
का बरं? काय काय कशी काय केलं खरं सांगायचं, काय केलं काय का काय म्हणजे सवय काय?
काय केलं म्हणजे? ती मागच्या वर्षी ती शिर शिरप्याची बायको आणली होती घरामध्ये, हा ती ठगी,
तो शिरप्या ध्यानावर आहे का? मग तो शिरप्या द्या कोणती टाकी ते काय आपल्याला ते सगळी बिकी काय माहिती नाही आपल्याला, काय कोणी माहिती नाही.
ती शिरप्याची बायकोच नाही का? ते एकच एक महिना सुद्धा टिकली नाही आपल्यापाशी.
अरे कोणी आपण तो गडी माणूस कशाला पण घरामध्ये,
तुम्हाला काय करायचंय? त्या गड्याने ना नुसतं पोरं आणणं आणि सोडणं जरी केलं ना तरी लय झालं.
म्हणजे तो गडीच आणायचं का?
हा गडीच आणायचा नाही, बाई नाहीच पाहिजे.
हं? बाई नको.
तुम्ही गड्याला फोन लावा.
काय बाई आहे बुवा, काय ऐकायला राजी नाही काय नाही.
अहो बाई माणूस कुठे गाडी चालवणार आहे का? पोरं पडले झडले, कुठे ऍक्सिडेंट झाला, काय झालं, म्हणजे ती बाई बाई म्हणजे पप्पाची परी असते.
अरे मग त्याला
आला का लक्षात तुमच्या?
हं.
ती पाहायची एकीकडं, आपलं पोरं आणायची एकीकडं, म्हणजे आणि गाडी चालवायची एकीकडं, म्हणजे झालं का?
नाही नाही आपण हे करू जे
त्याच्यापेक्षा मी तुम्हाला काय म्हणतीये, गड्यालाच फोन लावा.
बरं म्हणजे तुला नक्की ठरलं का?
हा माझं ठरलेलंच, घरात गडीच पाहिजे.
गडीत गडीत पाहिजे. बरं बरं
चला मी घरात ना आता भाजी टाकते. त्या आईन त्यांनी गवारची भाजी निवडून ठेवली, ती भाजीला फोडणी देते.
हं. थांब.
आणि
आला. हॅलो, हा रामभाऊ, कुठे आहे तुम्ही?
हॅलो, बोला. इकडे चौकात आहे.
अं, काय करता?
काय नाही, बसेल.
अं, जरा काम होतं, याल का तुम्ही?
अहो, काय कशी काय आठवण आली गरीबाची?
अरे कसं काय करा, जरा काम होतं, काम होतं आपलं घरगुतीच काम होतं.
सांगा ना काय काम होतं? बर मग
मग जमेल का तुम्हाला यायला?
आता मग प्रत्यक्ष भेटावं लागेल ना तुम्हाला. तुम्ही काम बी सांगा ना काय काम होतं.
बरं तुम्ही या घरी तर या.
घरी येऊ का?
हा या घरी या.
बरं येतो, एक पाच मिनिटात येतो का?
हा नाही एवढा लवकर ना काय, पा दहा पंधरा मिनिटांनी या.
बरं बरं अर्ध्या तासाने येतो मग.
हां बरं चालेल, या या.
ठीक आहे ठीक. ओके, आल्यावर बोलू.
मग आता केलं त्याला फोन येतो तू, तोपर्यंत तुझं काय ते आवरून घेते आणि काय काय जे काय अजिबात हां, भाजी आता तुम्ही जे केलं ते खायला आम्ही.
बरं भाजी काय खाणार तुम्ही? गवारची भाजी केली का बटाट्याची चटणी करू तुम्हाला?
हा हो चालेल चालेल. हा चला, काही केलं तरी खाऊ आम्ही.
बरं ठीक आहे.
बरं ठीक. नाही आता या बायकोचं काय करावं, लय डोकं खायचं, माणूस लावा माणूस लावा, गडी लावा गडी लावा, जसं वैताग आणून सोडलाय की. जाऊ दे आता, तिथं मनासारखं करून टाकतो. आलं आता कोण आलं? हा बरं. हा या या.
आहे का घरात?
हा आहे आहे
हो.
बोला, बसा बसा.
अहो, मला शहरातल्या लोकांचं हेच आवडत नाही.
काय
दिवसा बी दरवाजा बंद करून घेत्या.
अहो इकडे पद्धती अशी, लोकांचा काय भरोसा आहे का आता काही?
काय दिवसा चोर घुसता काय घरामध्ये?
मग अहो मग त्याचं सांगता येत नाही काय.
आमच्या खेड्या खेड्यावर येऊन बघा,
हा खेड्याची बात वेगळी, इकडची बात वेगळी.
रात्री दहा अकराला दरवाजा लावून घेतात आणि मग झोपतात.
कुठे खेड्यात?
हा
नाही नाही इकडे इकडं हमेशा बंदच असतो दरवाजा.
चांगली गोष्ट आहे.
नाही नाही चांगलं कसं नाही, इथं पद्धतच तशी.
बरं जाऊ द्या, मूळ विषयावर या आता. फोन कशासाठी केलता?
हां बरं. हा फोन असं केला होता का आपल्या घरातल्या कामासाठी पाहिजे होता माणूस.
हम्म हम्म माणूस पाहिजे का मी पाहिजे?
मग तुम्ही असले तर चांगलंच आहे.
<laughs> मग तेच ना.
<laughs> तुम्ही आता फारच उत्तम आहे ना.
का दुसरा पाहून देऊ?
नाही नाही, तुम्ही असले तर छान आहे बाबा, काय त्याचं हे नाही.
अं, चालेल ना.
हं. अय शांता, अ, इकडे ये बरं आहे शांता.
काय हो?
हा बाय, हा गडी आहे बाय, हा गडी आणून ठेवलाय.
हा.
हं.
रामभाऊ नाव आहे माझं.
रामभाऊ आहे का?
हं.
माहिती आहे मला. बरं, काय काय काम करता तुम्ही?
तुम्ही सांगाल ते काम करेल मॅडम.
बरं, पोरांना शाळेत सोडणं, पो पोराला क्लासला सोडणं, सकाळी दूध आणून देणे, संध्याकाळी भाजीपाला आणून देणे,
नक्की. नक्की. होय. अहो मॅडम, तुम्ही सांगाल ते मी करील ना.
भांडे घासणे, भाजी बनवणे, फरशी पुसायचं काम आहे.
सगळं. होय.
किती घेसाल?
हं.
हा, हे महत्वाचं आहे.
किती घेसाल?
सात हजार रुपये महिना.
नाही, पाच हजार देऊ आम्ही. काय की आमचा पहिला जो गडी होता का, हा, त्याला पाचच होते.
नाही जाम. हं. बरं ते झालं. कामाला सकाळी किती वाजता यावं लागेल?
नाही नाही, इथंच राहायचं.
हा का?
हो.
मग चांगली गोष्ट आहे.
अरे काय काय बोलते ती, इथं कशाला?
इथं काय म्हणजे मग कामाला ठेवायचं तर इथेच राहील ना तो माणूस.
अरे तो कशाला इथे ये?
अहो साहेब हो, सकाळी सहा वाजेपासून मी कामाला बिलगल ना.
हा.
नाही नाही, हे हे ऐक, हे काम नाही करायचे, तो जाऊन येऊन करील तो.
अहो तो पलंग रिकामाच पडेल आहे आपल्या घरात.
त्याला आवाज तो साथ म्हणतो त्याला आपण आठ आठ हजार देऊ त्याला, पण त्याला जाऊन येऊन करू दे त्याला, आपल्याजवळ नको. हा का त्याच्यासाठी ठेवलाय का आपण?
तुम्हाला एक सांगू का, तुमची आई आहे ना ती, तुमच्या आईचे आहे ना नाकावर लिंबू ठेरत नाही.
मग काय? हां हां. हं.
काही काम सांगितलं ना एवढच. हा.
अरे ते म्हातारं माणूस झालं काय तू आई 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 घडी घडी सारखं सारखं लावलंय तुझा, सारखं तुंतुन लावलं ते आईचं.
आणि त्या तुमच्या बहिणी ना पाची पण, आईचं तर जाऊ द्या, तुमच्या त्या पाच बहिणी आहे ना माझ्या बरोबरीच्याच आहे ना.
हां. काय मग त्यांचं काय काय ते कायमच्या पडलं का इथं?
मग काय आमच्या इथं नाही पडल्या क्लास कॉलेज अभ्यास अभ्यास पैसा पाणी सगळं तुम्हीच करायचं त्यांचं वालं.
मग
हो, भांडत नका बसू हो.
मग
काय आहे ते बोला पटकन.
मला तो गड्या ठेवायचा आता बस.
नाही नाही ते तो नाही नाही नाही, तुम्ही माझा माझा एकच प्रश्न आहे, तुम्ही जाऊन येऊन करायचं बस.
आणि तुमचा काय प्रॉब्लेम आहे हो? मॅडमला पसंत आहे ना? काय?
का बरं?
तुम्हाला आठ हजार नाही इथं ठेवायचं नाही त्याला. नाही काय हा, हा.
तुमचे तीन हजार जास्त झाले का तुम्हाला? तीन हजार मला देत जा, इथं झोपतील ते पलंगावर पुढं.
कशा नाही नाही, इथं तो का पलंग, तो पलंग त्याच्यासाठी घेतलाय काय आपण?
चालेल चालेल. हो, मी कुठे घरी घेऊन जाणार आहे.
मग
नाही नाही, तुम्ही अजिबात इथं थांबत जाऊन येऊन करायचं अजिबात हे नाही, मला पटत नाही अजिबात. हे असे हे नाही नाही नाही, कशा बरं शांत बसायचं?
अ तुम्ही शांत बसा, मला तो गड्या पटलाय.
नाही नाही, काय पटला म्हणजे काय?
मग
पटला म्हणजे काय? तो घरात कायमचा ठेवून घ्यायचा का?
मॅडम यांचं नका ऐकू.
कामासाठी हो.
तुमची तुमची इच्छा आहे ना, सांगा तर काय काम करू आता?
तुम्ही भांडे घासायला जा.
चल
नाही नाही, अजिबात थांब जरा तू.
थांब जरा, म्हणजे काय?
नाही नाही, अजिबात ठेवू नको, तुम्ही जाऊन येऊन.
काय नाही हो, चला तुम्ही.
नाही नाही, थांबा थांबा थांबा, कशाला एवढं काय चाललंय?
हो
काय चाललंय म्हणजे?
कुशाल त्याचा हात धरून राहिली तू, तो घ- घरात नेऊ राहिली त्याला काय?
साहेब, तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे माझावाला? प्रॉब्लेम काय सांगा ना.
नाही पण कशाला तुम्ही, मी म्हणतो ना, मी म्हणतो तुम्हाला तुम्ही तसं करा.
कशाला म्हणजे? हम्म. अहो पोटासाठी करावं लागतं सगळं.
नाही नाही, मग तू फार घरात घुसता का आमच्या तुम्ही? आणि काय काय लावले हे रात्री काय ठेव ते काय ठेव?
मग त्याला ओ ओ भरोसा ठेवा,
नाही
अहो तुम्हाला एक सांगू का,
भरोसा भरोसा ठेवा
काय
रात्रीचं काम एवढं राहतं ना, खूप काम राहतं.
काय काय?
रात्रीच्या भाज्या चार पाच लागत आहे, तुमच्या बहिणींनाच चार पाच भाज्या रोज लागत आहे.
साहेब. अहो
अहो
मग
रात्रंदिवस काम करील ना मी.
आणि त्या रात्रीचं काय जर कुदबा काय नाही केला मग काय
हो
अरे अरे अ, कुतबा काय कुतबा?
करायचं? काय मग काय काय करायचं? कशाला ठेवायचं रात्रीचे? अशा माणसाचा भरोसा नाही.
तुला खरं सांगतो, माझं ऐक तू, हे नको ठेवतोय या मा
अहो ठेवून तर पा, महिनाभर तर ठेवा. सांगा मॅडम काय करू? भांडे घासायचे आहे का?
हो भांडे घासा तुम्ही.
जाऊ का भांडे घासायला?
तुम्ही भांडे घासायला जा.
तुम्ही टेन्शन नका घेऊ साहेब, बसा बसा खाली, टेन्शन नका घेऊ.
नाही नाही तुम्ही तू नाही ना तू हो
मला मॅडमनी
अहो तुम्ही या, हा तुम्ही
थांबा थांबा. नाही नाही
काम सांगितलं, मला
या इकडे,
नाही इकडे इकडे इकडे
नाही.
काय तुम्ही या इकडे, तुम्ही इकडे या.
तू थांब.
तुम्ही टेन्शन नका घेऊ, बसा बसा काम.
नाही नाही अजिबात नाही. थांबा थांबा जरा. नाही तू कशाला
मला काम भेटलं, मला आनंद.
तुम्ही काय
त्या नाही नाही तुम्ही इकडं व्हा. तिला कशाला झटता तुम्ही? इकडे उभे राहा, इकडे उभं राहा, इकडे ला- लांबून बोला, लांबून लांबून बोला.
ए, मी तुम्ही चालू शहराला माझं हे करतात का?
नाही नाही तुम्ही लांबून बोला हो, लांबून बोला.
हा,
तुम्हाला काय इकडं लांबून बोला. थांब.
मी कामाला जातो ना मध्ये.
बाई या मा या माणसाने ना एवढं डोक्याला ताण दिलं. त्या आई वेगळे बोलते, त्या बहिणी बोलाय वेगळ्या बोलता, कुठून एक माणूस कुठेतरी आणला.
अरे तू अरे अरे तू कशाला याला ठेवू राहिले घरामध्ये? तू रात्रीच म्हणती
अहो रात्रीचे तीन पाट भांडे
अहो हो
मग
निघत आहे, मी एक वाजेपर्यंत तेवढं भांडे घासत बसते, दोन वाजता झोपते मी. तुम्हाला कळतं काही?
अहो तुम्ही त्या थोडस काही बायकोला जीव लावित का नाही हो? मी का
अरे काय जीव काय म्हणजे का तुम्ही आमच्या दे तुला काय करायचं ते कर.
तुमच्या काय?
जाय, जे कर जे काय जाय जा जा काय काय करायचं ते कर.
हा हा, हे आवडलं आपल्याला. बसा बसा, टेन्शन नका घेऊ, बसा बसा, निवांत बसा.
जाय काय कर काय जा जाय
चला काय काय काम करायचं म्हणजे चला
बरं बरं चला.
जा तुम्हाला काय करायचं जा.
तुम्ही पण या मध्ये. चला चला, मला काम सांगा ना.
हं, चला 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 तुम्ही. अहो हा चला ना, चला ना तुम्ही.
चला या ना, या मध्ये या.
अहो चला ना तुम्ही.
चला या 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 या.
काय हो तुमचं मग तुम्हाला कळतं का?
काय अरे तुला समजत का काही? त्याला ठेवायचं कशाला? असे माणसं ठेवते नाही काय. तुला आता काय समजायचं? रात्रीचंही म्हणती तू राय त्याला.
तो माणूस सगळीकडे का, तो रामभाऊ आहे ना, सगळीकडे कामं करतो, मोठ्या मोठ्या लोकांच्या हाताखाली काम केलेलं आहे त्यानं.
हां काय
असं नाही का भाऊ काम नाही केलंय ते बिच बिचारायला राहायची सोय नाहीये, जाऊ द्या, त्याचं घर तुटकं मुटकं आहे, झोपली तर दोन घास खाईल आणि राहील.
ते ते काम वेग म्हणजे म्हणजे तुला ऐकाय ऐकायचंच नाही बा, माझं ऐकायचंच नाही. तुझ्या मनासारखं करायचं.
तुम्हाला भांडे घासायला लावले चालेल का?
हं?
तुम्हाला भांडे घासायला लावलं चालेल का? नाही, मी स्वयंपाक करून साईडला होऊन जाईन. सगळ्यांचे जेवण झाले का, फरची पुसायची, भांडे आवरायचे, घासायचे.
अरे तू का त्या तो भांडे त्याला घसेल का तो भांडे घसेल भांडे कोण काय
ते बोलले ना, ते रामभाऊ बोलले ना, मी घासतो म्हणे भांडे. मग कशाला तुम्ही डोकं वन वन करताय? काय करणार आहे? दोन पोळ्या खाणार आहे बिचारा.
मी तू म्हणती त्याला रात्रीचं ठेवायचं आणि रात्रीचं जर काही झालं, काही त्यांनी काही काय केलं, तू म्हण
हं काय करणार आहे करून?
काय केलं म्हणजे काय त्याचा का माणसाचा का भरोसा आहे का काय? मग मग आता तू ओळखून घे ना काय बोलायचं मला, काय बोलायचं राहते ती सारखं तुझं चाललंय वाटा वाटा.
तुम्हाला बोलायचं काय नेमकं? काय केलं म्हणजे मी झोपलो म्हणजे तुमचं अहो तुमच्या मनात कुठं म्हणजे कोणचं माणूस टिकू द्यायचा नाही तुम्हाला, हे सांगा फक्त तुम्ही.
काय टिकून द्यायचं?
हा तुमच्या मनात एवढं काळ आहे ना, मला माहिती नव्हतं माझ्याबद्दल.
अरे मग
म्हणजे मी एवढं काम करून तुमच्याबद्दल एवढं, तुमच्या मनात एवढं माझ्याबद्दल एवढं काळ आहे, वाटलं पाहिजे तुम्हाला काहीतरी.
काय काळ काय काळ?
अहो कोणावर बी संशय घेता का? तो म्हातारा माणूस आहे.
अरे काय तर माणसाला लय उद्योग राहते.
तुमच्या म्हाताऱ्याला, तुमच्या म्हाताऱ्याला काम करायचं बळ नाही तर बिचारा म्हातारा तरी एवढं काम करतो.
काय सांग काय तू मग म्हणजे काय आमच्या म्हाताऱ्याला उद्योग आहे काय? काही काय बोलती तू?
आलं का लक्षात? काय बोलवते म्हणजे तुमची म्हातारी बघते ना तेवढं भाजीपाला घेऊन बसते, निवडत बसते.
मग काय काय
कळतं का तुम्हाला काही?
मग आता तिच्या तिच्या वयामानाने करते ती काम बरोबर.
अहो तुम्ही सकाळी म्हणत होते बाई ठेवायची, हा मग गड्या आलं, तुमची लई जळजळ झाली काय?
हां अरे जळजळ नाही बाई, बाई माणसाचं बाई माणूस काम करते बरं सांगितलं काम करत राहते ती.
काय काम करत राहते तुमच्या म- हो का?
काही पण तू सांगशील ते. आणि गडी माणसाचं काय कशाला पुन्हा मग ते तर म्हण त्याला रात्री पण ठेवू राहिली तू त्याला.
मी मग गडायला ठेवलं पण तुम- अहो एक सांगू का तुम्हाला? म्हणून जवळजवळ झाले का तुमच्या रात्री बी राहतोय म्हणून?
मग मग
मग बाई रात्रीचे राहिले असते मग तर मग असते.
काय बाहेर आहे रात्रीचं कशाला म्हणेल मी असं?
हा का? अहो तुमच्या मनात एवढा गुदगुल्या फुटत आहे ते चेहऱ्यावरूनच कळतं तुमच्या.
हे नाही नाही, अजिबात नाही, असं नाही, असं नको काय मनात आणू तू काही, तसं काही नाही बरं का.
हा अजिबात नाही. हा बाई ठेवली असते म्हणून आणि तर तुम्ही काय केलं असतं किंवा तिने काय केलं असतं मग काय केलं असतं बाई ठेवली असते तर रात्रीची?
काय तू तर तू सांगितलं ते काम केलं असं ना तिने सगळं.
न तुम्ही सांगितलं असतं सगळं काम केलं असतं बा तुमचं वालं तुम तिने
मी का अरे ती संबंध तुझ्याशी असता का माझ्याशी त्या बाईचा?
तुमच्याशी काय काय कामाला तुम्ही आणलेले ना तुमच्या ओळखीनुसारच आणसाल तुम्ही बाई घरात, बरोबर ना?
नाही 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 अजिबात नाही. अरे तसं नाही, तसं नाही राहत ती. आता काय सांग,
म्हणजे मी मला काय शांतीला काय कळतं, झोपली झोपली बरोबर ना?
तसं नाही, तसं नाही काही, तसं अजिबात नाही काही.
मग
तसं मनात काय आणू नको तू.
आलाय ना तो रामभाऊ, त्यालाच ठेवायचं कामाला,
जाय जाय, तुला काय करायचं ते कर, जाय जाय घे करून.
करणारच आहे. रामभाऊ झाले का भांडे?
बोला. हा झाले. आता काय करायचं मॅडम सांगा.
बरं तुम्ही एक काम करा,
मला आहे ना मॅडम चोवीस तास काम पाहिजे. एक काम संपलं का दुसरं काम, दुसरं संपलं का तिसरं काम.
तुम्हाला बरोबर ना?
हा
बरं तुम्ही आता ते ना कचरा टाकून या आणि बारा वाजले ते गोट्याला घेऊन या लागत, तो कचरा बी टाकून या आणि तसंच गोट्याला पण घेऊन या.
ते काय दोन मिनिटाचं काम आहे.
ते झालं का- पण मग राहायची सोय तुमचा हा कोपरा.
बरं बरं. अरे हा ते महत्वाचं विचारलंच नव्हतं. इथं झोपायचं का मी?
हो इथं झोपायचं.
एकदम मस्त हा.
हम्म छान आहे ना?
छान आहे हा, एकदम मस्त.
हा सगळ्या गोष्टी ठेवलेल्या कामाचं.
त्याच्यामुळेच मी आहे ना इथं राहायचं मान्य केलं.
बरं बरं हा रूम व्यवस्थित तुमचा आला कोपरा हा.
आणि मॅडम खरं म्हणजे ना तुमचा स्वभाव लय आवडला मला बरं का.
बरं तू काही खाल्लंय का नाही?
हा जेवण करून येले मी.
केलंय ना?
हा हा
बरं बरं तू लवकर तो कचऱ्याची बादली घे आणि ते गो आपल्या गोट्याला घेऊन ये.
हा बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
हा जाय लवकर मग. मग त्याच्यानंतर तुला मी ना ते भांडे काढायचे ते घासायला काढते आणि फॅन पुसून घेशील.
बरं बरं.
हा जाय मग. आणि
मी काय एक काम संपलं का तुम्हाला विचारत जाईल ना आता काय करू, तुम्ही एक खटी नका सांगू ना.
अरे मी चालले बाहेर थोडंसं पार्लर मध्ये.
आता अजून तो कचरा टाकायचा, गोट्याला आणायचं, फॅन पुसायचा, तोपर्यंत तर रात्रीचे नऊ वाजतील ना.
हे पितळाचे भांडे आणि जर्मलचे भांडे ना हे घासून टाकायचे आणि फरशी पुसून घ्यायची.
बरं बरं
मी तोपर्यंत ना पार्लरला जाऊन येते.
चालेल चालेल.
हा बरं का?
पार्लरला रोज जातात का तुम्ही?
नाही रे बाबा रामभाऊ, दोन चार दिवसानंतर एकदा जाते.
मग मग काही गरज नाही ना तुम्हाला पार्लरला जायची.
का बरं?
कशाला जातात? भगवंतानी किती सुंदर चेहरा दिलेला आहे तुम्हाला.
खरंच का काय?
खरंच खरंच आहे ना, पार्लरला जो खर्च होतो ना तो खर्च आहे ना थोडंसं मला हजार रुपये वाढून द्या ना. मला सांगा पार्लरला दर महिन्याला किती खर्च करतात तुम्ही?
मी पाच एक हजार रुपये खर्च करते.
अरे बापरे मॅडम, खरं सांगू का, अजिबात आजपासून आहे ना पार्लर बंद.
हा बरं बरं.
करतात कोणासाठी?
माझ्या स्वतःसाठी,
नाही हा खर्च करतात कोणासाठी तुम्ही?
माझ्या नवऱ्यासाठी.
अच्छा अच्छा, नवऱ्यासाठी करतात का?
हम्म. हा बरं तुम्ही जा लवकर ते बादली घ्या.
बरं मी काय म्हणतो, मग नवऱ्यासाठीच खर्च करतात का?
मग कोणासाठी करायचं?
नाही विचारतो प्रामाणिकपणे, काय आहे ना नुसतं नवऱ्याचं नाव आणि आपलं गाव असं नको व्हायला बरं का.
नाही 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 माझ्या नवऱ्यासाठीच करते, तुम्ही जा.
हा का?
तो हे बघा पा पाठीमागून तो कचरा घ्या.
नाही मला मग नवऱ्यासाठीच खर्च करणार का?
हो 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 त्याचा उपमा पडेल आहे, तो खाऊन घेशील आणि कचरा.
कुठे याच्यात आहे का?
हा हा, त्याच्यातच ठेवलेला आहे.
बरं बरं बरं.
हा.
हा.
जाऊ का मम्मी?
ठीक आहे, ठीक आहे, या.
मी पार्लरला जाऊन येते आणि लवकर पटकन गोटेल घेऊन घरी येशील.
नक्की नक्की. तिची बाराला शाळा सुटते, मला माहिती आहे ना.
हा.
दहा मिनिटात मी तिथं पोहोचतो, घेऊन येईल.
आणि तो कचरा पण टाकशील आणि फरशी पुसून घेशील.
होय होय.
आणि तो रात्रीचा उपमा आहे ना, तो खाऊन घेशील आणि पोराला काहीतरी बनवशील जेवायला गरम गरम.
हा. बनवील. तो सांगा त्याला, मॅगी वगैरे बनवून देईल मी.
हा. हा, ठीक आहे.
या मग.
हो.
ओके.